नमस्कार मंडळी, कोल्हापूरला आलोय तर कोल्हापूरची भाषा म्हणायला लागते नव. हॉटेल रुक्मिणी प्लेस 3 स्टार आहे आणि त्याच्या हॉटेल समोर बाळूमामांचा पुतळा उभे केलेला आहे. चला तर आमची गँग तुम्ही बघू शकता.
बाळमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं. सो तुम्ही बघू शकता आमची गँग. चला
इथे आलेलो आहे. त्या देवस्थानी आता पाया पडायला चाललेलो आहे.
बर बर. चला तर आम्ही आता निघालेलो आहे बाळूमामा मंदिराकडे, तुम्हाला दाखवते. चला तर पुढे.
सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत आदमापुरामध्ये आणि आम्ही चाललो आहे देवाला भेटायला, बाळूमामाला भेटायला.
चला तर मग भेटूया पुढे.
आलेला आहे.
मंदिरात
आणि आम्ही नंबर
चालूच आहे, तुम्ही बोला.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
सो आत्ता मी आलेलो आहे आदमापूरमध्ये बाळूमामांचे दर्शन घेण्यासाठी. इथे फोटो व्हिडिओ अलाउड नसल्याने सो काढलेले नाही आहेत, तर तुम्ही बाहेरचा परिसर पाहू शकता. ही आहे बघा पंचगंगा नदी. सो इथे 5 नद्यांचा संगम होतो आणि इथे महादेवाचे मंदिर पाण्याखाली गेलेले आहेत आणि इथे काहीतरी प्रथा चालतायत. आमचं सुरू आहे वनभोजन. शाळेतली आठवण झाली वनभोजन करताना दिसत. एवढी भूक लागली की पुरींना सुधर नाही पण काय. आहो कुठं?
पन्हाळा म्हणजे महाराजांचं अफाट शौर्य. पन्हाळा म्हणजे मावळ्यांचे आभाळा एवढे धैर्य. पन्हाळा म्हणजे धाडस. पन्हाळा म्हणजे गनिमी कावा. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची शेवटची भेट याच किल्ल्यावर झाली होती. नमस्कार, मी नम्रता. आज आपण सफर करणार आहोत कोल्हापूरच्या रांगड्या मातीतला एक बुलंद आणि बलाढ्य दुर्ग असलेल्या किल्ले पन्हाळगडाची. पन्हाळगड किल्ल्याचा इतिहास ज्यांच्या नावाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, तर ते वीर शिवा काशीद यांच्या स्मारकाकडे आपण चाललेलो आहे. जसं की अफजल खानाच्या वधानंतर सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला. महाराजांनी त्यावेळी बोलवणे पाठवले शिवा काशीद नावाच्या जिगरबाज मावळ्याला. महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुखरूप बाहेर पडावे म्हणून शिवा काशीद यांनी महाराजांचा वेश परिधान करून भेटीस गेले. इकडे महाराज पालखीतून बसून सही सलामत बाहेर पडले. आता आपण शिवा काशीद यांच्या स्मारकापुढे आहोत आणि हे त्यांचे पूर्वीचे वंशज आहेत. किल्ल्याच्या पश्चिमेला असलेला हा तीन दरवाजा, शत्रूला सहजासहजी प्रवेश करता येऊ नये म्हणून या तीन दरवाजांची निर्मिती केलेली आहे. आतील बाजूस चौकोनी आकाराची एक लहान विहीर आहे. या विहिरीचे पाणी 12 महिन्यात कधीही आटत नाही. आजही इथले स्थानिक नागरिक पिण्यासाठी याच पाण्याचा वापर करतात. या किल्ल्यावर असलेली ही सज्जा कोठी, याच इमारतीत छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांना या प्रांताचा कारभार पाहण्यासाठी नेमले होते आणि छत्रपतींची गुपित खलबत याच इमारतीत चालत. दोन मजली असलेल्या या इमारतीचे बांधकाम हे दगड आणि चुन्यामध्ये केलेले आहे. हा आहे अंबरखाना. या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वती तीन भली मोठी धान्याची कोठार आहेत. पूर्वीच्या काळी धान्य साठवण्यासाठी याच कोठारांचा उपयोग होत असे. आहे फिरत फिरत आणि निकूच्या चेहऱ्यावरून तुम्ही ओळखू शकता, आमच्या मुली आम्हाला काही सापडे नाहीत. आम्ही खूप शोधून त्यांना प्रयत्न केला पण काही त्या सापडे नाहीत आम्हाला. चला तर मग आता शोधतो आणि गावल्यावर मग आमच्या मुली आम्हाला सापडलेल्या आहेत. कुठे फिरत होता? आणि निकूच्या चेहऱ्यावर टेन्शन तुम्ही बघू शकता.
तिसऱ्या दरवाजावरून आलो.
चालत आलो.
मग पाया पडून आलोय.
येथील प्रसिद्ध झुणका भाकर आम्ही मिस करत आहोत.
आणि आम्हाला उपवास नाहीये.
हो, बोलू शकता.
आम्हाला उपवास, मला उपवास नाहीये. काही ना उपवास नाहीये, आम्ही खाणार.
तुम्ही खाऊ शकता.
लस्सी खाऊ देत तिला. नाही खाणार.
झुणका भाकर खायची आहे का? खायची आहे का?
हो, खायची. आगले भूक लागली.
मग जावा, खाऊ शकता तुम्ही. डिश झुणका भाकर. सो मुली ह्या खात आहेत, मुली खात आहेत.
मला तिखट लागलाय.
तेजीला खूपच तिखट लागलेला आहे. खूप तिखट आहे का त्याचा खरडा? झुणका खूपच तिखट आहे. पन्हाळ्याला असल्यामुळे आम्ही काही खाऊ शकत नाही. ह्या मुली खात आहेत. कोल्हापूरला आलंय म्हटलं यांची स्पेशल डिश तर खायलाच लागते. कशी लागतीये?
एक नंबर.
महादेव, जय शिवाजी.